तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल तो म्हणजे bhauchadhakka. आणि खास करून आकाश हा माझा मित्र आहे. रात्री 12 वाजता जाऊन मच्छी तिथून स्ट्रगल करून घेऊन येतो भाऊच्या धक्क्यावरून आणि आल्यानंतर सकाळी 9 वाजता तो पुन्हा मच्छी विकायला बसतो. तर खास करून हा त्याच्यावरच व्हिडिओ आहे आणि त्याच्यावरच जास्तीत जास्त आपला कॅमेरा राहील मित्रांनो. खरंच व्हिडिओ पूर्ण बघा, त्याचा स्ट्रगल बघा, त्याची मच्छी आणण्याची पद्धत बघा. तिथं सर्व जो ऑप्शन आहे तो ऑप्शन होतो म्हणजे लिलाव होतो, त्या लिलाव पद्धतीतून मच्छी घेऊन येणं ही खूप मोठी म्हणजे मोठा हा स्ट्रगल असतो मित्रांनो. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला ना तो नक्की कॉमेंट्समधून सांगा, त्याची मेहनत कॉमेंट्समधून सांगा. आपण बाजारात गेल्यानंतर मच्छीचा भावसुद्धा करतो, तर भाव करणं किंवा न करणं ही एकदम चांगली गोष्ट आहे की नाही हे पण नक्की मित्रांनो सांगा, कारण त्याचा जो स्ट्रगल आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मित्रांनो भेटेल. चला व्हिडिओला लगेच आपण सुरुवात करूया. हा या साईडला ना जायला सुद्धा जागा नाही बघा चालायला.
1600 1600 1600
तिथं रेट परवडला नाही म्हणून आता चाललोय पुढं.
आज याचा स्ट्रगल काय आहे तो मी तो दाखवतो मित्रांनो. मच्छी जो घ्यायला येतो ना माणूस, त्याचा काय नक्की किती प्रॉब्लेम्स असतात ते तुम्हाला आज बघायला भेटतंय. बघा, 15 मिनटं झाली, 15 मिनटं तरी तो असाच फिरतोय आणि कुठे मच्छी चांगली आणि स्वस्त भेटल त्याचीच तो वाट बघतोय. कमीत कमी अर्धा बाजार ना आता फिरून झालाय तो, बघा अजून पण फिरतोय आकाश. आकाशचा स्ट्रगल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतोय. मच्छी तर पाहिजे तेवढी मच्छी आहे इथं, पण त्याला चांगली आणि नॉर्मल अशी स्वस्त सुद्धा पाहिजे मच्छी, त्याचीच तो वाट बघतोय. मुशी घेण्याचा प्रयत्न चालू आहे आकाशचा. जरा चेक करतोय व्यवस्थित आहे की नाही. नाही जमत. काय घ्यायची काय नक्की? मुशी घ्यायची आहे. आणि जे तिथे भेटले नाही ससून डॉगला ते इथे घ्यायचं आहे का? जे ससून डॉगला मागच्या व्हिडिओमध्ये जे भेटले नाही ना मच्छी, त्याला ती त्या इथं घ्यायची आहे. बारकीवाली मुशी आहे ही, चेक करताय. पाऊण तास झाला. हा कोण मग इधर काय कॅमेरा घेऊन जाईल बोलतोय. आता पाऊण तास झाला तरी पण आम्ही फिरतोय अजूनपर्यंत मच्छी घेतलेली नाही आकाशने. हे बघा अशी गर्दी आहे ना, अशी भांडणं सुद्धा, अशा भांडणात ना आपल्याला रस्ता काढतोय आकाश. हे बघा खाली बघा मच्छी, पाय बी पडायचा, पाय ठेवायला जागा नाही. बुट्ट आहेत ना माझी बुट्ट पूर्ण पाण्याने भिजलीत, पाण्यामध्ये बुटामध्ये पाणी गेलाय.
बघा, अजूनपर्यंत मी व्हिडिओ पण कट केले नाही, मध्ये मध्ये कट केली आणि पण एक तास झाला आपल्याला मुशी द्यायची आहे आकाशला, पण ती मुशी भेट नाही झालंय. या साईडला काहीतरी मासा भेटलाय आकाशला, बघूया काय काय. मुशीच आहे, मुशीच आहे. आणि इथं कदाचित भेटू शकते स्वस्त. इथे पण नाही. फक्त ढकला ढकली चालू आहे, पूर्ण ढकला ढकली. हे बघा कसं पाय टाकून जायला लागतं, असा पाय टाकून जायला लागतंय वरून, जागाच नाही चालायला. या साईडला बघा पूर्ण होड्या लागल्यात, तशा ससून डॉगला लागलेल्या आहेत होड्या, तशाच खाली होत आहेत होड्या. मच्छी बघा कशी टाकले, नुसती रस्त्यावरच मच्छी टाकले, मच्छी ठेवायला पण जागा नाही त्यांच्याकडं. परत आपण वापस आलो कारण त्या साईडला ना मच्छी त्याला पसंत नाही आली. हे पापलेट आहेत बघा, पाकाट पाकाट मासे. मांदेली मांदेलींनी भरलेले आहे त्या बकेट, पूर्ण बास्केट.
अरे चला ना.
आणि एक पाटा घेतलाय तांबोलीने.
ही मच्छी घेतली, शेवटी सिलेक्ट झालंय. कुठला मासा घेतला?
शिंगाळी शिंगाळी.
शिंगाळी घेतली बघा मित्रांनो. आणि त्यांनी हे मदतीसाठी या आजीला घेतले आणि ही घेऊन जाणार आपल्याला मच्छी तिथपर्यंत पोच करून देणार गाडीपर्यंत. चला, ही आता आजी आपल्याला घेऊन जाईल मच्छी.
हजार हजार हजार.
जमतं काय? हे बघा मुशी.
हजार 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 हजार.
चेक करतोय.
1000 1000. कुठला न्यूज आहे?
ए भाई, 15 15 दे, खाली करा, ते खाली कर.
किती पाट्या घेते बघ.
पाटी.
800 800.
देऊन टाका.
बोला साहेब.
हा चला.
1000 1000 1000 1000.
1200. सब बडा है भाई.
बार्गेनिंग चालू आहे, ऑप्शन चालू आहे आमच्या आकाशचा.
कैसा चलेगा?
तीनच्या तिन्ही पाटी उचलायचे आहेत त्याला.
उशी 12 1200. 12 1200. 12 1200. ये भी देने वाला है साथ में. 12 12. ए दादा, ए सांगितलं तो भावात असेल तर खाली कर. 12 12 12 12.
होते काय?
2250 दे, 2250.
पूर्ण तिन्हीच्या तिन्ही पाट्या घेतले.
12 1200.
थोडासा आपल्याला आता जो भाव आहे तो परवडला, त्याच्यामुळे तो आकाश आता पुन्हा आला, त्याला पुन्हा बोलवला आणि परत आला. तर बार्गेनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याला बार्गेनिंग येते ना त्यानेच या धंद्यामध्ये उतरा आणि या भाऊच्या धक्क्यावर उतरा, नाहीतर तुम्ही बार्गेनिंग येत नसेल तर तुम्ही धंदा करू शकत नाही. हे बघा, पुन्हा आता यांच्यावरनं पण सुद्धा भांडणं चाललेले आहेत. थोडासा भांडता पण यायला पाहिजे, जसं की आमचा आकाश थोडासा लेडीज येऊन भांडण करायला थोडासा कमी नाही पडला, नाहीतर आता हातातून पाठी गेली असती. तर तसं झाला. मुशा पण आपण घेतलेल्या आहेत आता बार्गेनिंग करून. चला, डन झालं. आता आपल्याला घ्यायची तिसरी मच्छी. दोन मच्छी आपल्याला घेऊन झालेल्या आहेत. दुसरा fish कुठला घेतोय तो त्याला मी विचारतो. आता कुठला घ्यायचा आपल्याला? हा,
काय मिळेल तो आता.
आता जो काही भेटेल स्वस्त आणि चांगला तो घेण्याचा प्रयत्न करणार आहे तो.
चॅनल कुठला आहे?
Royal dadus.
हा?
Royal dadus.
दादू.
हा, रॉयल दादूस, रॉयल दादूस.
चाललाय.
1000ला पूर्ण पाटा,
एक बास्केट चाललंय.
बास्केट पूर्ण. हे बघा, हे सर्व स्ट्रगल आहे आणि हे सर्व आता उचलून मावशीच्या डोक्यावर द्यायचं आहे. बघा, आता ही मावशी जाऊन तिथपर्यंत ठेवाल, मावशीला पण पैसे वेगळे द्यायला लागतील. हा पाकाटचा 1000चा पूर्ण हे ना बास्केट, हे पूर्ण पाकाटने भरलेले बास्केट आहेत.
एक बास्केट.
हे एका बास्केटची 1000 रुपये सध्या चालू आहे ऑप्शन प्राईस. आणि गिराईक आणि कस्टमर आल्यानंतर त्यांच्यामध्ये ऑप्शन होऊन कितीला विकला जाईल तो त्यानंतरच समजेल. तर चला आता आपण पुढचा मासा ना घेण्यासाठी सुरुवात केली. परत तिसरा मासा आपल्याला घ्यायचा आहे. पुन्हा मुशीच बघतोय तो, चेक करून बघतोय मुशी. नाही येत आहे, हम ले रहे ना.
500 तो एक
हे बघा कशी पूर्ण रस्त्यावर टाकलेली मच्छी, मच्छी ठेवायला जागा नाही आहे त्यांना.
नहीं, वो कम दिख रहा है.
चला इथं पण सिलेक्ट झालाय. परत सिंगालाच घेतला ना, पुन्हा सिंगालाच घेतला. हो, काय नाही काय नाही. हे बघा पूर्ण माशांचा खचच्या खच पडलाय.
दो टोपली भरता है, दो टोपली भरता है कि नहीं?
चला हा तिसरा पाटा घेतला अजून आपण.
ए भाई, ए 18 इकडे म्हातारी जात्या. 18 18 1200 1200 18, 18 19 19 19 19 19 19 19 19.
हे बघ याने काय घेतला आता? कुठला मासा घेतला? हा ढोमा घेतला आता आपण. ढोमा पण झाला. आता याच्यानंतर बघूया अजून आपल्याला काय काय घेता येईल आणि आकाश काय काय घेतोय तो.
हम लोग का भी आएगा भाई, अपना हो गया यार, इतना बड़ा बड़ा बच्चा है अभी.
800 800.
हो गया भाई, ये इन लोग का लो.
आवाज कडक आहे मित्रांनो, आवाज असा पाहिजे जर बाजारात जर मार्केटमध्ये टिकायचा असला ना, कडक आवाज. इथून रस्ता काढणं ना म्हणजे लय महाभारत. आकाशच्या मागच राहिलो, कारण आकाश एकदा जर पुढं गेला आणि जर भेटला नाही तर आकाश इथून मी हरवला जाईल आणि मला गाडी कुठं लागली ती पण माहिती नाही, त्याच्यामुळं मी आकाशच्याच मागं आहे. त्याने मच्छी घेतली, आता बाकी मच्छी त्याने पोच केली तिकडं. जरा इथं आता गर्दी नाही आहे मित्रांनो, अरे त्या साईडला गर्दीच गर्दी होती. चला चला.
गेले काय? 1300ला फायनल झाली बघा इकडं हे टोपले कोलब्यांची. हा बघा पाकट कसा चाललाय खेचत. हा बघा काय घेतलं इथं? हा इथं पण ढोमात घेतला मित्रांनो. हा बघा 1300 फायनल, 1300 फायनल झाला आपला ढोमा. तर मित्रांनो सर्व मच्छी घेऊन झाली. आणि इथं कसं आहे सिस्टम, जर तुमच्याकडं तुम्ही एकटं जण असला ना तर अशी एक जागा असते, त्या जागेवर तुम्ही येऊन त्याला काही चार्जेस असतात, त्याचे ते चार्जेस दिल्यानंतर तुम्ही मच्छी फक्त घेऊन यायची आणि पाट्यावरची मच्छी घेतलेली मच्छी तुम्ही इथं या अशा ठिकाणी इथं तुम्ही डंप करू शकता आणि परत तुम्ही मच्छी घेऊन घ्यायला जाऊ शकता. कारण तुमची गाडी बाहेर लागलेली असते, तुम्ही गाडीपर्यंत जाता येत नाही, तुम्हाला प्रत्येक वेळी जाता येणार नाही प्रत्येक एक एक पाटा उचलून. आणि इथं लेडीज पण भेटतात, ज्या तुम्ही त्यांना काही पैसे देऊन म्हणजे भाड्याने, जसं आपण बोलतो तर भाड्याने सुद्धा आपण लेडीज घेऊ शकतो. त्या लेडीज इथपर्यंत मच्छी आपल्याला या पूर्ण मार्केटमधून घेऊन येऊन इथं ते आणून ठेवतात. नंतर आपण इथून एक गाडा करून ही मच्छी आपल्या गाडीपर्यंत घेऊन जायची असते. थांबवले इथं ठेवायचे किती चार्जेस घेतात?
और एका पिशवीचं 50.
एका पिशवीचे 50, म्हणजे आता ही एक पिशवी आहे तर एका पिशवीचे 50, असे जर आमच्या झाल्या 4 पिशव्या तर 4 पिशव्याचा आम्हाला 200 रुपये इथं नुसती फक्त इथं मच्छी ठेवायचंच आम्हाला द्यायला लागतील बघा, असे चार्जेस आहेत. आणि तिकडून लेडीज पण घेऊन येते, तिथे चार्जेस वेगळे असतात मित्रांनो. आणि हा मच्छीला लागणारा बर्फ जो आहे ना तो पण आपल्याला विकतच घ्यायला लागतंय. असे तांबोलीची ही पूर्ण स्ट्रगल करून एवढी मच्छी जमवले. खरंच मित्रांनो तुम्ही बघितले असाल या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना तांबोलीचा स्ट्रगल बघायला भेटतोय. मी खास करून जास्त मच्छी नाही दाखवली. हा पण जो भाऊचा जो धक्का आहे ना हा पण खूप असा मोठा भाऊचा धक्का आहे. आता ही मच्छी अशा गाड्यांवर टाकायची, आकाश टाकतोय अशा गाड्यांवर मच्छी, आणि ही मच्छी जाणार आपल्या गाडीपर्यंत या गाड्यावरनंच. तर ह्या गाड्यावाल्याला पण चार्जेस द्यावे लागतात, ते वेगळे चार्जेस असतात.
मेरे को मालूम, मैंने एक भी माल लिया.
मित्रांनो, असा हा होता आकाशचा स्ट्रगल. सकाळी 12 वाजता जाऊन भाऊच्या धक्क्यावर मच्छी घेणं आणि मच्छीचे जे वेगवेगळे रेट्स आणि तिथला जो भाव किंवा सेल्स करताना मच्छी ठेवताना सर्व जो काही खर्च येतो तो तुम्हाला मी दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.